महत्त्वाची घडामोड, भारतरत्न Dr Babasaheb Ambedkar यांचा पुतळा आज UNESCO मुख्यालयामध्ये लागणार आहे. सर्व भारतीयांसाठी अतिशय अभिमानाचा आणि ऐतिहासिक असा हा क्षण आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारातनं महाराष्ट्र सरकारनं भेट दिलेल्या प्रतिमेचं आज पॅरिसमधल्या UNESCO मुख्यालयामध्ये अनावरण होत आहे. तर आज संविधान दिनी हे अनावरण होणार आहे. दुपारी दोन वाजता हा सोहळा पार पडेल. यापूर्वी बाबासाहेब आंबेडकर यांचे लंडनमधील घर खरेदी तसंच त्यांचं संग्रहालयामध्ये रूपांतरण, जपानमधील कोयासान विद्यापीठामध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याचं अनावरण अशी ही कामं देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं झालेली आहेत. तर इंदू मिल स्मारकाला सुद्धा फडणवीस यांनीच वेग दिलेला आहे. त्यातीलच आत्ताची ही महत्त्वाची घडामोड, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा युनेस्कोमध्ये उभारला जाईल. युनेस्कोच्या मुख्यालयामध्ये आज दुपारी हा पुतळा उभारला जाणार आहे आणि त्यासाठीचा पुढाकार हा मुख्यमंत्र्यांनी घेतलेला होता. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, काय अधिक माहिती?
आपणास माहित आहे की यापूर्वीच महाराष्ट्र सरकारच्या वतीने देवेंद्र फडणवीस यांनी लंडन येथील बाबासाहेब आंबेडकरांचं जे घर होतं त्याला एक संग्रहालय स्वरूपामध्ये एक महत्वाचा दर्जा देण्यात आला होता आणि त्यानंतर ना आता बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो आहे तो UNESCO मुख्यालयामध्ये लागणार आहे. संविधान अशा स्वरूपाची निर्णय जो आहे तो महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. यासाठी खास विशेष प्रयत्न राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला होता आणि मध्यंतरीच्या कालावधीमध्ये ते भेट दिली होती UNESCO इथल्या, त्यावेळेस देखील या संदर्भामध्ये जो फॉलोअप आहे तो केला होता. आज संविधान दिन दिवसाचा औचित्य साधून दुपारी दोन वाजता हा कार्यक्रम होतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं अभिमानाची गोष्ट आहे की यापूर्वी लंडन येथील घर जे आहे ते संग्रहालय स्वरूपात रूपांतर केल्यानंतर आता बाबासाहेबांचा जो पुतळा आहे UNESCO मुख्यालयामध्ये लागणार आहे. संविधान देऊन लोकशाही बळकट करण्याचं काम जे बाबासाहेबांनी केलं त्याचा यथोचित गौरव म्हणून महाराष्ट्र सरकारच्या वतीने हा आवर्जून फॉलोअप करून मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय यशस्वी होताना दिसून येतोय. प्रज्ञा.
नक्कीच, आणि त्यामुळे सर्वांसाठी हा अभिमानाचा क्षण असेल. तुर्तास धन्यवाद सागर या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.